KNH News 24.
चास घाटाजवळ दरोडा तयारीत कुख्यात गुंडासह ५ जण ताब्यात, ७,९०,६०० रु. किमतीचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशान्वये पोनी किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या तपास पथकाने दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी रात्री अहिल्यानगर ते पुणे जाणाऱ्या नगर पुणे रोडवरील चास घाटाजवळ दरोडा घालण्याच्या तयारीत असलेल्या संशयितांवर छापा टाकून गौरव हरिभाऊ घायाळ, वय 24, तसेच सतीश पावडे, वय 35, अनिकेत साळवे, वय 29, विशाल जाधव, वय 23 व गोविंद गाडे, वय 36 असे एकूण ५ जण ताब्यात घेतले. तपास पथकाला सपोनी हरीश भोये यांना गुप्त बातमी मिळाली होती व सायंकाळी सुमारे 03:50 पथकाने स्थानकाला पोहोचून काळ्या रंगाच्या इनोव्हा MH 01 VA 7422 या गाडीतील संशयितांना अंधारात थांबलेले आढळून त्यांना शिताफीने ताब्यात घेतले. पंचासमक्ष घेतलेल्या अंगझडतीतून 30,000 रुपये किमतीचे एक पिस्तूल व जिवंत काडतूस, 500 रु. किमतीची एक तलवार, 100 रु. किमतीचा एक गिलवर, एक बेसबॉल दांडका, 6 मोबाईल व एक इनोव्हा चारचाकी वाहन असा एकूण 7,90,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तपासात आढळले की मुख्य आरोपी गौरव घायाळ विरोधी पारनेर, सुपा, MIDC इत्यादी ठिकाणी मारहाण, शस्त्रसदृश्य गुन्हे, सरकारी कामात अडथळा व इतर गंभीर गुन्ह्यांचे प्रकरणे आधी नोंदविली असून अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशनमध्ये गु. र. नं. 839/2025 भा. न्या. सम. 2023चे कलम 310(4), 310(5), 310(6 तसेच आर्म्स ॲक्ट 3/25, 4/25 अंतर्गत दरोडा तयारीचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सर्व आरोपी व जप्त केलेला मुद्देमाल अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशनवर हजर असून पुढील तपास तेथे सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अंमलात आणली आहे. KNH news 24 साठी राजेंद्र सूर्यवंशी.